मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक जण स्वतःसाठी जगत असतो, पण आई वडील मात्र फक्त आपल्या मुलासाठी जगत असतात. एकमेव स्त्री जी तुझा चेहरा बघायच्या आधीपासून तुझ्यावर प्रेम करते ती म्हणजे तुझी आई. आणि एकमेव माणूस जो तुला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतो तो बाबा. आयुष्यात सगळी नाती नकली असतात. वेळ आली की सगळे साथ सोडतात. या आयुष्यात फक्त दोनच नाती आयुष्यभर सोबत राहतात मित्रा, एक आईच्या मायेचा हात आणि बापाची साथ. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी आपल्यावर प्रेम करते तिला आई असे म्हणतात. आणि डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. आई बापाचं प्रेम आपल्याला वेळ असते तेव्हा कळत नाही, पण सत्य हेच आहे की आई बाबासारखं प्रेम या जगात आपल्यावर कोणीच करू शकत नाही. ज्यांनी तुमचे बोट पकडून चालवायला शिकवलं त्यांना कधीच विसरू नका. कधी खिसा रिकामा असला तरी कोणत्या गोष्टीला नाही म्हणाले नाही. माझ्या आई वडिलांसारखी मनाने श्रीमंत माणसं मी या जगात कुठेच पाहिली नाही. आई बाबा हे जगातील इतके मोठे व्यक्ती आहेत की ज्यांच्या कष्टाच्या घामाची थेंबाची परतफेड कोणत्याच मुलांना कोणत्याच जन्मी करूच शकत नाही. आईने केलेल्या जेवणाला कधीच नावं ठेवू नका, कारण काही लोकांजवळ आई नाही तर काही लोकांजवळ जेवण नाही. आई वडील असताना त्यांना घट्ट मिठी मारून घ्या, कारण आठवण आभास देते पण स्पर्श देत नाही. दुनियादारी अनुभवली की कळलं की आई वडिलांशिवाय कोणीच आपलं नसतं. आई वडील कितीही अशिक्षित असू देत, मोठमोठ्या विद्यालयापेक्षा जास्त संस्कार हे आई वडिलांकडूनच मिळतात. मनातलं जाणणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाबा हेच या जगातील एकमेव ज्योतिष आहे. प्रेम करायचंच असेल तर आई वडिलांवर करा, आयुष्यात कधीच ब्रेकअप होणार नाही. का कुणावर प्रेम करावं, का कुणासाठी झुरायचं, का कुणासाठी मरायचं? देवाने आई वडील दिले आहेत, त्यांच्यासाठी सगळं करायचं. जगातलं सर्वात मोठं यश म्हणजे आपल्यामुळे आई बाबाच्या चेहऱ्यावर आलेला आनंद आणि समाधान. जग सोबत नसलं तरी चालेल, आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण आई वडिलाचा हात नेहमी पाठीशी असावा. पैशाने सर्व काही मिळेल, पण आईसारखा स्वर्ग आणि बापासारखी सावली कुठेच मिळणार नाही. विश्वास बापावर ठेवा आणि प्रेम आईवर करा. ना कधी धोका मिळेल, ना कधी मन तुटेल. धन्यवाद.